आम्ही विश्वास ठेवतोय तुमच्यावरती आणि तुम्हाला मत देतोय, तर हा जो विश्वास आहे ना तो फक्त सार्थ करून दाखवा.
खरंच म्हणजे बघायला गेलं तर तसं अंतर आहे, कारण की तरुणांचे मुद्दे आम्हाला कुठे बघायलाच मिळत नाही आहे.
तुम्ही आता पहिलं बोललेले ना काँग्रेस मुक्त भारत, बीजेपी तर अर्धी काँग्रेसच झाली.
ह्या जाहिरातींचं अंमलबजावणी नक्की होणार आहे का, ह्याचा एक तरुण म्हणून मला मोठा प्रश्न पडलेला आहे.
अजूनही नोकऱ्या मिळत नाहीयेत, अजूनही बरेच सारे ग्रॅज्युएट बेरोजगार आहेत. हा हा एक मेन मुद्दा आहे.
आता या निवडणुकीकडे बघताना नक्की काय वाटतं, विचार काय मनामध्ये येतात?
ह्या निवडणुकीकडे बघताना असं मला वाटतं की याच्यामध्ये पहिले आपण हा आपण म्हणतो तरुणांचा देश आहे, तर आपण तरुणांना पहिले प्रोत्साहन या देशामध्ये दिलं पाहिजे. तरुणांचा बेरोजगारीचा प्रश्न असेल, तरुणांचा विविध त्यांचा विकास असेल, याकडे आपण एक व्यवस्थित नजरेने येणाऱ्या नेतृत्वाने बघितलं पाहिजे. मग ते आता जे प्रत्येक विधानसभे लोकसभेमधले खासदार असतील, आता उभे राहणारे असतील, सगळ्यांनी विद्यमान खासदार असतील, यांनी एक त्यांच्याकडे एक चांगल्या दृष्टीने बघावं आणि तरुणांचा मुद्दा हा समोर ठेवूनच इलेक्शन लढावं असं माझं मत आहे.
नक्कीच आता प्रचार सुरू झाले आहेत, त्यांच्या प्र प्रचारामध्ये उपस्थित केले जाणारे मुद्दे आणि तुमचे मुद्दे हे मॅच व्हायला लागलेत की खूप दोघांमध्ये खूप अंतर आहे?
हां, खरंच म्हणजे बघायला गेलं तर तसं अंतर आहेत, कारण की तरुणांचे मुद्दे आम्हाला कुठे बघायलाच मिळत नाही आहे. त्यानंतर महत्त्वाचं म्हणजे की सगळ्यांचा अन्नदाता शेतकरी, त्याचे पण मुद्दे आपल्याला जास्ती काही बघायला मिळत नाही.
आता अनेक जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत टी व्हीवरती, सोशल मीडियाच्या माध्यमातून. काँग्रेसच्या सुद्धा अनेक जाहिराती, ॲडव्हर्टाइजमेंट बाहेर येताना आपल्याला बघायला मिळत आहे. दुसरीकडे भाजपने सुद्धा अनेक जाहिराती प्रसिद्ध केल्या आहेत, तरुणांपर्यंत पोहोचण्याचा एक प्रयत्न केलेला आहे. तुमचे मुद्दे आणि सत्ताधाऱ्यांचे मुद्दे, विरोधकांचे मुद्दे मॅच होतात का? तुमचे काय प्रश्न आहेत?
नक्कीच जाहिराती भरपूर होत आहेत. आज ठिकठिकाणी मोठे मोठे होर्डिंग्ज लागलेले आहेत, मग ते सत्ताधाऱ्यांचे असतील किंवा विरोधकांचे असतील. पण ॲज अ तरुण म्हणून, ॲज अ वोटर म्हणून मला तरी कुठेतरी असं वाटतं आहे की जे जाहिराती तुम्ही केलेत, मग ते सत्ताधाऱ्यांनी केले असतील, तर ते सत्ताधाऱ्यांचे जाहिराती कुठेतरी एक एक तरुण म्हणून मला असं वाटतं की सेवन्टी सेवन्टी फाय पर्सेंट त्यांनी ते गोष्टी कंप्लीट केलेल्या आहेत. आणि येणाऱ्या इलेक्शनमध्ये ह्या जाहिरातींचं अंमलबजावणी नक्की होणार आहे का, ह्याचा एक तरुण म्हणून मला मोठा प्रश्न पडलेला आहे. त्यांनी म मंजिल तर गाठलेलीच आहे, सेवन्टी सेवन्टी फाय पर्सेंटपर्यंत ते का लोकं काम तर करतातच आहेत. तर माझी अशी एक तरुण म्हणून इच्छा आहे की त्यांनी हंड्रेड पर्सेंट जशी जाहिरात हंड्रेड पर्सेंट सगळीकडे फ्लॅश केली तसं हंड्रेड पर्सेंटसुद्धा काम करावं.
या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये खरं तर घडामोडी घडल्या आहेत. सरकार, महाविकास आघाडीची सरकार कोसळली, मग पुन्हा भाजप सत्तेमध्ये आलं. या सगळ्या गोष्टी जेव्हा झाल्या तेव्हा तुम्हाला नक्की काय वाटत होतं ॲज अ वोटर म्हणून?
ॲज अ वोटर म्हणून चुकीचंच वाटत होतं खरं तर, पण शेवटी पर्याय पण नव्हता. कारण ह्याच्या आधीचं सरकार जे कोविडमय सरकार बसलं होतं महाविकास आघाडीचं, त्यांनी लिटरली घरी बसूनच सगळ्या गोष्टी केल्या. त्याच्यामुळे कुठे ना कुठेतरी ॲक्शन मोड असायलाच हवा होता असं मला तरी कुठेतरी वाटत होतं. त्याच्यामुळे जे काही घडलं ते ॲज अ वोटर म्हणून आणि एक नागरिक म्हणून बोलशील तर थोडंफार चुकीचं होतं, पण राज्याच्या हितासाठी आणि एक स्ट्रॉंग गव्हर्नमेंट असण्यासाठी हे कुठे ना कुठेतरी बरोबर पण होतं असं मला वाटतं.
आपली जी सरकार आहे ती तुमच्यापर्यंत पोहोचते का? काय सांगाल या संदर्भात?
I think सरकारच्या खूप साऱ्या योजना आहेत, त्या ग्रासरूट लेवलला पोचण्यात थोडीशी कमी पडत आहेत असं माझं मत आहे. आणि ऑफकोर्स महिलांच्या सबलीकरणासाठी आणखी बरेच काही उपक्रम राबवता येऊ शकतात जे सरकारने राबवले पाहिजे. अजूनही कुठे ना कुठे महिलाही अजूनही दुर्लक्षित आहे.
की जसं यांनी सांगितलं की मोदी की rahul gandhi, मग त्यांनी मोदी यांचं नाव घेतलेलं आहे. काँग्रेसकडून तुम्हाला काय आता युवकांना अपेक्षा राहिल्या नाहीत का?
असं नाही आहे. बेसिकली ॲज अ युवा म्हणून मला असं वाटतं की जे म जे लोकं काम करतात त्यांना सत्तेवर आणलं पाहिजे. मग ते rahul gandhi असो, मोदी असो, असं स्पेसिफिक कोणाचं नाही आहे. जे काम करतात त्यांनी सत्तेवर यावं, त्यांनी काम करावं लोक आणि अल्टिमेटली देशाचा विकास व्हावा, हे मोटिव्ह असलं पाहिजे असं माझं मत आहे.
आतापर्यंत वाटतं देशाचा विकास झालाय आणि तरुणांच्या हाताला काम मिळालं?
काही प्रमाणापर्यंत झाला, पण जेवढा व्हायला पाहिजे तेवढा देशाचा विकास झाला नाही. कारण आपल्याकडे अजून एवढे म्हणजे तरुण वर्कफोर्स आहे ज्या ज्याचा वापर करून आपण बऱ्याच गोष्टी आपण करू शकतो ज्या नाही कर अजूनही केल्या जातात. सुरुवात ऑफकोर्स झालेली आहे, बऱ्याच अंशी तो प्रयत्न सफलही झाला आहे, पण जो लार्ज स्केलला झाला पाहिजे तो नाही होते. अजूनही नोकऱ्या मिळत नाही आहेत, अजूनही बरेच सारे ग्रॅज्युएट बेरोजगार आहेत. हा हा एक मेन मुद्दा आहे जो अजूनही कुठे ना कुठे तो दुर्लक्षित झाला आहे असं मला वाटतं.
प्रचारामध्ये हे मुद्दे आलेत, ज्या पद्धतीने ते सांगतात आणि जाहीरनामा प्रसिद्ध करतात की आश्वासनं देतात, सांगतात की आम्ही युवकांसाठी रोजगार निर्माण करणार, वेगवेगळे उद्योग आणणार, मग ते ग्रामीण भागात असो की शहरी भागामध्ये, जेणेकरून तरुणांना रोजगार मिळणार. पण हे तुम्हाला वाटतं हे सगळी आश्वासनं पूर्ण केली जातील की फक्त आता वोट मागण्यासाठी हे सगळं केलं जातं?
मला वाटतं मी राईट पर्सन नाही आहे हे उत्तर देण्यासाठी. फक्त माझं मत असं आहे की जे आश्वासनं तुम्ही देताय ती फक्त पूर्ण करा. कारण आश्वासनं देताना ते मे बी हे चुनावी चुनावी जुमला आहे की काय आहे आम्हाला माहीत नाही आहे. आम्ही विश्वास ठेवतो आहे तुमच्यावरती आणि तुम्हाला मत देतो आहे, तर हा जो विश्वास आहे ना तो फक्त सार्थ करून दाखवा.
कसं आहे, पहिली गोष्ट जे माणसांची गरज आहे, पेट्रोल झालं या काही खाण्याचे पदार्थ झाले, रोजगार झाला, या सगळ्या या सगळ्या गोष्टीवर न बोलून हे सगळे नवीन नवीन मंदिर, मस्जिद, मुस्लिम, हिंदू, आता अंग्रेज सोडून गेले तर आता ह्यांना राहिले अशा वाटायला लागल्यात. कारण की अंग्रेजांचं, ब्रिटिश लोकांचं हे होतं की फूट पाडा आणि राज करा, तेच अजून चालू आहे. नवीन काय आपल्याला काही दिसत नाही आहे. की आता दुसऱ्यांचे सरकार फोडतात, राज्य करतात. तुम्ही आता पहिलं बोललेले ना काँग्रेसमुक्त भारत, बी जे पी तर अर्धी काँग्रेसच झाली. कुठे बी जे पीमध्ये बाहेरचं कोण आहेच नाही. आणि मंत्रिपदावर बसणारे काँग्रेसवाले आहेत. हे काय बोलतात की बाहेरून आणले, काँग्रेसवाले नाही पाहिजे आम्हाला. आता तुम्ही ते बघताच आहे ना, सहज दिसतंय सगळं, ऑन पेपर आहे, ऑन टी व्ही आहे. आपण काय कुठल्या गोष्टी लपवतच नाही. कसं आहे, पहिली गोष्ट विरोधक हे असणं गरजेचं आहे. विरोधक नसलं तर सरकारचा राहून काही फायदा नाही. मग सरकार काय सगळे बिल पास करून घेतील. विरोधक पाहिजे ना, सगळे एक मताचे नसतात, सगळे वेगळे वेगळे मताचे असतात. भारत आहे आपलं, जेवढा विरोधकांचं सपोर्ट आहे तेवढा सरकारचा पण असतो ना. विचारणारा प्रश्न कोणतरी पाहिजे का नाही, की कोण प्रश्न विचारणारच नाही आणि हे लोक बिल पास करणार असं थोडी असतं.
तुम्ही सुद्धा सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असतात. आता बघितलं तर अर्ध प्रचार हे सोशल मीडियावरती सुरू आहे. काय वाटतंय सगळं बघून? तुमचे प्रश्न मांडले जातात दोन्ही विरोधकांकडून, सत्ताधाऱ्यांकडून?
हो, मला तर वाटतं की आता म्हणजे जसं की इलेक्शन जवळ आले आहेत तर ते प्रश्न मांडले जात आहेत, पण जसं की इलेक्शन संपतात मग त्यानंतर ते प्रश्न मला तर वाटतं की गायब होत जातात थोडे थोडे करून. तर मला असं वाटतं की म्हणजे जे पण आश्वासनं जे लोकं करतात, जे म्हणजे पॉलिटिकल पार्टीज आहेत, ते त्यांनी इलेक्शन झाल्यानंतर पण पाळले पाहिजेत. आणि मला या माध्यमातून सगळ्या लोकांना हेच आवाहन करायचं आहे की आपण जा आणि आपलं मतं नोंदवा. कारण आपण आता जर असं बघितलं की नागालँडमध्ये झालं की तिथे लोकं गेलीच नाहीत म मतं नोंदवायला. तसं आपल्या इथे व्हायला नाही पाहिजे. मतदान आपला अधिकार आहे. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमच्या इकडचा जो कोणी उमेदवार उभा आहे तो त्या पदासाठी योग्य नाही, म्हणजे कोणताही उमेदवार तुम्हाला म्हणजे वाटत नाही की कोणताही उमेदवार तुमच्यासाठी योग्य आहे, तुम्ही जाऊन तिथे नोटा हा ऑप्शन पण आपल्याला आता सरकारने दिला आहे, तर तो पण दाबा. तो नोटा दाबणं हा म्हणजे आपला मतदान वेस्ट झालं किंवा त्याचा काही उपयोग झाला नाही असं नाही आहे. तुम्ही आपलं मत नोंदवलं आहे आणि म्हणजे मी असं आवाहन करेन की सगळ्यांनी जा आणि आपलं मतं नोंदवा.
नक्कीच. तर या होते आपल्यासोबत वसंतदादा पाटील या लॉ कॉलेजचे स्टुडंट. यांनी मतदार ज्या पद्धतीने विचार करतात किंवा युवक ज्या पद्धतीने प्र विचार करतात, सोशल मीडियावरती सत्ताधारी आणि विरोधक हे आता ॲडव्हर्टाईजच्या माध्यमातून प्रचार करताना आपल्याला बघायला मिळत आहे. सोशल मीडियावरती युवक हा मोठ्या प्रमाणात ॲक्टिव्ह असतो आणि युवकांपर्यंत पोहोचण्याचा भाजप सरकार त्याचसोबत इंडिया अलायन्सचा प्रयत्न यावेळेस आपल्याला बघायला मिळत आहे. एकतर जे नेते आहेत ते गल्ली गल्ली जाऊन, प्रत्येक जिल्ह्यामध्ये जाऊन, ग्रामीण भागामध्ये जाऊन, स्थानिक पातळीवरती जाऊन आपल्याला प्रचार करताना बघायला मिळत आहे. तर दुसरीकडे सोशल मीडियावरती सुद्धा आता मोठ्या प्रमाणात प्रचार वाढलेला आहे. दुसरीकडे या विद्यार्थ्यांनी अनेक प्रश्न मांडलेले आहेत. बेरोगा बेरोजगारी असेल किंवा महागाई असेल यावरती सुद्धा लक्ष द्यायला पाहिजे. त्या दुसरीकडे म्हणजे धार्मिक विषयांवरती प्रचार नाही झाला पाहिजे किंवा धार्मिक मुद्दे या प्रचारादरम्यान टाळले पाहिजेत असं सुद्धा या विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.